दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने परत एकदा या विधानसभेची आठव्यांदा साहेबांना काम करायची संधी मिळाली. आपल्याला एक असं खातं मिळालं ज्या खात्याच्या माध्यमातून आपण आपल्या पुढच्या 30 वर्षाच्या मुलांचं भविष्य सुरक्षित करू शकतो. जो जो विभाग आपल्याला मिळाला त्या त्या विभागामध्ये आपण आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघासाठी विकास करण्याचा प्रयत्न केला. पशुसंवर्धन खातं होतं तर जनावरांचं मेडिकल कॉलेज आपण सुरू केलं. महसूल होतं म्हणून शेती महामंडळाच्या जमिनींच्या माध्यमातून ग्रामपंचायत, खंडकरी शेतकऱ्यांचा न्याय आपण दिला. आणि आज जलसंपदा विभाग मिळाल्यानंतर 190 कोटीची वर्क ऑर्डर आता पुढच्या आठवड्यामध्ये गोदावरी उजव्या कालव्याच्या नूतनीकरणासाठी केली जाईल. जो आपला ओव्हरफ्लोचा प्रश्न होता की ओव्हरफ्लोमध्ये पाण्याचा प्रवाह दारणा धरणातून कालवे आणि धरणाचे फाटकं हे एका वेगळ्या लेवलला असल्यामुळे ओव्हरफ्लोचं पाणी हे सातत्याने खाली जायचं आणि कालवा ड्रॉप व्हायचा, तर त्यामध्ये बॅफल वॉल बांधून अधिक गेट वाढवण्याची क्षमता निर्माण करणारं वर्क ऑर्डर देखील झालेली आहे. फक्त एक फॉरेस्टची परवानगी राहिली, म्हणजे ते देखील आपल्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून यापुढे ते काम झाल्यानंतर, ती बॅफल वॉल बांधल्यानंतर ओव्हरफ्लोचं पाणी जायकवाडी आणि कालवा एकाच वेळेस चालत राहील आणि म्हणून शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न आता राहणार नाही. निळवंड्याचं काम जलदगतीने सुरू आहे. आता यावेळेस पण आवर्तनामध्ये सगळं पाणी आपण दिलं. यापेक्षा महत्त्वाचं, या विभागामार्फत गोदावरीच्या परिसरामधल्या उजव्या कालव्या आणि डाव्या कालव्या दोन्हीही कालव्यांच्या पोटचाऱ्या 11 नंबर, 12 नंबर, 13 नंबर, 14 नंबर, 15 नंबर, 16 नंबर, त्याचे गेट, त्याचे फाटकं, या सगळ्यांचं नूतनीकरण, चाऱ्यांचं अतिक्रमण काढून चाऱ्यांचं रुंदीकरण, ज्या ज्या ठिकाणी चाऱ्या ढसळल्या आहेत त्याचं कॉन्क्रिटीकरण, असं एकत्रित 290 कोटी रुपयाच्या प्रस्तावाला आपण पुढच्या महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता देऊन चाऱ्यांच्या दुरुस्तीसाठी 290 कोटी रुपये देखील आपण देणार आहोत. म्हणजे गणेश परिसराचा पाण्याचा विषय आयुष्यभरासाठी आता आपण संपवण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी आपण करणार आहोत. तर ते काम आपण आता हाती घेतलंय. साईगंगा योजना आपण आता जलसंपदाकडे वर्ग केली आहे. आपण जलसंधारण मंत्री असताना साईगंगा केली होती.
जल योजना आपण वर्ग करतो, जेणे की 10 कोटी रुपये देऊन त्याचंही नूतनीकरण आपल्याला करता येईल. इरिगेशनचं जे राहत्याचं गेस्ट हाऊस आहे, त्या राहत्याच्या गेस्ट हाऊसमध्ये आज कालवा सल्लागार यायला जागाच नाही, म्हणून तिथं एक मोठं इरिगेशन डिपार्टमेंटचं सर्किट हाऊस आपण बांधतोय, जेणे की कालवा सल्लागार समिती घेत असताना सगळ्यांना बसायला जागा होईल, तिथं गेस्ट हाऊस होईल आणि तिथं इतर शासकीय आढावा बैठका घेण्यासाठी आपण नियोजन करतोय. त्याचबरोबर शिर्डी येथे असलेल्या इरिगेशन जागेमध्ये, शिर्डी इथे असलेल्या इरिगेशनच्या जागेमध्ये जी रोड टच आहे, मला वाटतं बस स्टँड समोरचा जो प्लॉट आहे, आपण आराखडा बनवायला लावला, त्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारणीचा निर्णय आपण त्या इरिगेशनच्या जागेमध्ये घेणार आहोत आणि त्याचं काम देखील आपण सुरू करतो. तर मला विश्वास आहे की मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील विनंती केली की या संस्थांचा प्रश्न देखील लवकर मार्गी लागला पाहिजे, की काय त्याच्यामध्ये मार्ग काढता येईल, कसा काढता येईल, कारण की पूर्णपणे शिर्डीचा विकास आज त्यावर अवलंबून आहे. पण माझा विश्वास आहे की आपण जी जमीन दिली तर क्रिकेट स्टेडियम उभारण्याचा आर्किटेक्ट नेमण्याचा प्रस्ताव मंजूर झाला, तर आता आर्किटेक्ट ड्रॉइंग केल्यानंतर एक 200-250 कोटी रुपयाचा स्टेडियम.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.